नाशिक शहरातील त्रिमूर्ती चौक परिसरातील मेन रहदारीच्या रस्त्यावर धाबा हा पूर्णपणे खराब झालेला आहे. तसेच त्यातील गज मोकळे झालेले आहेत. दरम्यान या रस्त्यावरून जाताना अनेक वाहने या ठिकाणी जवळ येऊन दबकत आहे आणि काही वाहने याच्यामध्ये अडकून पडलेले देखील आहेत. लहान मोठे अपघात होत आहे. दरम्यान नाशिक महानगरपालिकेतर्फे हा धाबा लवकरात लवकर रिपेअर करण्यात यावा अशी मागणी वाहनधारकांनी केलेली आहे. अन्यथा मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. तसेच मोठा अपघात झाला तर अनेकांना या ठिकाणी प्राण देखील गमावे लागतील. आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणात वाहने या ठिकाणून ये जा करत आहे आणि फक्त छोटेसे दगड या ठिकाणी लावलेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. महानगरपालिकेने हा लवकरात लवकर धाबा रिपेअर करावा.